छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने वसलेल्या शाहूवाडी तालुक्याच्या या लालमातीला फार मोठी परंपरा आहे. कित्येक वर्ष शाहू महाराजांनी या जिल्ह्यातच काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुस्तीला प्रेरणा देणारी कितीतरी आखाडा आणि मैदानं भरवली, त्यामुळे महाराष्ट्रातील पैलवानांना एक ऊर्जा मिळाली. याच धर्तीवरती शाहूवाडी तालुक्यात ससेगाव येथे आबासाहेब पाटील आणि प्रकाश काळे यांच्या अथक परिश्रमातून एक भव्य असं दहा तारखेला इथं मैदान होत आहे आणि त्या मैदानाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहे. खरोखरच देवेंद्र फडणवीस इथं उपस्थित राहणार आहेत आणि प्रामुख्याने विचार केला तर देवाभाऊ केसरी हा नवा संकल्प, ही नवी संकल्पना घेऊन या ह्या हा केसरी मोठा चित्तथरारक आंतरराष्ट्रीय इराण आणि भारत दर्जाच्या कुस्त्या होणार आहेत. माझ्यासोबत आहेत मराठा लढवई नेते आदरणीय आबासाहेब पाटील. चला आपण त्यांच्याशी या बाबतीमध्ये संपर्क साधूया. नमस्कार साहेब, काय नियोजन राहील?
खरं तर शाहू महाराजांच्या वारसा आणि परंपरेला आज जिथून उगम झाला, जिथून सुरुवात झाली तो शाहूवाडी तालुका. या शाहूवाडी नगरीमध्ये शाहू महाराजांचं वास्तव्य होतं आणि त्यांनी कुस्तीची सुरुवात याच तालुक्यातून, याच लाल मातीतून केली होती. आणि या तालुक्यामध्ये अनेक दिग्गज असे पैलवान घडले होते. देशाच्या संरक्षणासाठी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्याच्या संरक्षणासाठी अनेक स्वातंत्र्यवीर दिले, स्वातंत्र्य सैनिक दिले, अनेक नामांकित पैलवानसुद्धा या मातीत घडले. आणि कुठेतरी कुस्तीची परंपरा लोप पावत चालली असताना की आज आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर असतील, माननीय आमदार विनयरावजी कोरे साहेब असतील, आमचे दादा सर्जेरावदादा पाटील पिरळकर, रंगरावप्पा खोपडे असतील, शिवाजीदादा भोसले आहेत, आमचे बंधू संजय पाटील, राम रामचंद्र पाटील नॅशनल चॅम्पियन, आनंद पाटील असे अनेक दिग्गज या ठिकाणी आयोजनामध्ये एकत्र आलेले. सर्वांनी ठरवलं की शाहूवाडी तालुक्यामध्ये जी लोप पावलेली कुस्तीला पुन्हा एकदा आपण जागृत करायला हवं म्हणून.
शाहूवाडी तालुक्यात प्रथमच मुख्यमंत्री येत आहेत, याबद्दल आपलं नेमकं मत काय आहे? म्हणजे प्रथमच स्वातंत्र्यानंतर.
याचं कारण म्हणजे एकोणीसशे पासष्ट पूर्वी यशवंतराव चव्हाण या तालुक्याला आले होते आणि अनेक मुख्यमंत्र्यांपासून दुर्लक्षित झालेला हा तालुका आणि या तालुक्याकडे लक्ष वेधण्यासाठी आणि छत्रपती शाहूंची परंपरा चालू करण्यासाठी आणि छत्रपतींचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नावानेच आम्ही देवाभाऊ केसरी, जसं महाराष्ट्र केसरी आहे, हिंद केसरी आहे, तशी आम्ही एक राज्यात एक नवीन संकल्पना की देवाभाऊ केसरी ही सुद्धा एक हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र या सगळ्या पैलवानांना एकत्र करून की एक दिग्गज पैलवानांचं नामांकित मैदान या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे.
प्रामुख्याने आता ही तयारी कोणत्या टप्प्यावर आली आहे?
आता आमचं मैदान जवळपास अंतिम टप्प्यात आहे. आमचे तुम्ही जरा बाजूला दाखवा, आमचे छोटे मोठे सगळे पैलवान जे आमच्या हनुमान तालमीतले आज बालगोपाळे पैलवान आहेत, मोठे पैलवान आहेत, त्या सगळ्या पैलवानांची आता तयारी चालू आहे. पैलवान अंतिम मैदान तयार झालेलं आहे. कमिटी सगळी रात्रंदिवस इथं मेहनत करते. गेल्या पंधरा दिवसापासून हे सगळं मैदान अनेक ग्रामस्थ, तीन गावचे ग्रामस्थ मिळून सगळं हे मैदान बनवायचं काम चालू आहे. पाठीमागे स्टेजचं काम चालू आहे. आता उद्या संध्याकाळपर्यंत आमचं सगळं मैदान ओके असेल, मुख्यमंत्र्यांचं स्वागत असेल.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. शाहूवाडी तालुक्यातील प्रथमच मुख्यमंत्री इथे येत आहेत आणि देवाभाऊ केसरी हा किताब कोण जिंकणार ही कुस्ती शौकीनासह संपूर्ण महाराष्ट्राला त्या गोष्टीची एक आवड निर्माण झालेली आहे. बी पी एनसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.